राहता शहरातलं जे छत्रपती शिवाजी महाराज जे कॉम्प्लेक्स आहे, त्या कॉम्प्लेक्समध्ये 2 वर्षापूर्वी देखील पाऊस आला होता, त्यावेळेस देखील पाणी गेलं होतं. अनेक जे व्यावसायिक आहेत त्या व्यावसायिकांचं या ठिकाणी नुकसान झालं होतं आणि तळ्याचं स्वरूप या जे छत्रपती कॉम्प्लेक्स आहे त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत होतं. मात्र या ठिकाणची जी परिस्थिती आहे आपण जर बघितली तर सर्वत्र पाणी आहे आणि त्या पाण्याचा वेढा या कॉम्प्लेक्सला लागला आहे. अशा पद्धतीमध्ये पहिले जे मुख्याधिकारी आहे वैभव लोंढे, ते या ठिकाणी पावसामध्ये ते स्वतः आलेत आणि त्यांनी या ठिकाणची चौकशी केली असेल, भागाची पाणी केली असेल, पाणी कशा पद्धतीने बाहेर काढता येईल हे देखील त्या ठिकाणी बघितलं आहे. आणि त्याचबरोबर या राहता नगर परिषदचे माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र पठारे आहेत ठाकरे गटाचे, त्यांनी देखील या सगळ्या जे छत्रपती कॉम्प्लेक्स आहे त्याचे देखील पाणी केले आहेत. राजा भाऊ, यापूर्वी देखील या कॉम्प्लेक्समध्ये पाणी गेलं होतं आणि नागरिकांचं व्यावसायिकांचं नुकसान झालं होतं. आता देखील पाणी गेलं, तुम्ही देखील या सगळ्या गोष्टी पाणी केले, कसं माहिती या सगळ्या गोष्टी?
हा ज्या कॉम्प्लेक्सचा जो विषय आहे, हा गेल्या किती फर्स्ट पहिली वेळ नाही, पाणी जाण्याची पहिली वेळ नाही. याच्या दरवर्षी किंवा एक दोन वर्ष फक्त मध्ये जातं, नाही तर या व्यापारी संकुलनातल्या व्यापाऱ्यांचं दरवर्षी नुकसान आहे. पण नुकसान काय होतं, एक तर दिवाळीचा पिरियड असतो, हे व्यापारी लोक माल भरून ठेवतात दिवाळी निमित्त, आणि हे जर असं पाणी नेलं म्हणजे त्यांचं काही लाखो रुपयाचं नुकसान होतं. आणि याआधी 4-5 वेळेस ह्या गोष्टी झालेल्या आहे. त्यावेळेस आम्ही ज्यावेळेस सत्तेवर होतो, म्हणजे पदवर होतो, आता प्रशासक आहे या याच्यावर, आणि प्रशासक कोण चालवतं तर इथले सगळे सत्ताधिकारी पालकमंत्री हे चालवतात सगळं. तर ह्या ज्यावेळेस याच्या ज्या गोष्टी आहे, काही इथं कॉम्प्लेक्सवरचं पाणी जे छताहून बाहेर जायला पाहिजे ड्रेनेजमध्ये, तेच पाणी लोकांच्या कॉम्प्लेक्समध्ये जातं. प्रशासनाचा असा कोणता प्लॅन आहे का तो पाणी विल्हेवाट लावायची का व्यापाऱ्याच्या दुकानात घालायचं? त्यानंतर रोडवरचं पाणी, रोडवरचा हा जो छत्रपती शिवाजी महाराज चौक हा मेन चौक आहे शहरातला, वरून सगळ्या रोडून येणारं पाणी इथं जमा होतं. मग जर तुम्हाला जर म्हणजे हवा मोठे आणि तुम्ही सवयीची वाट राहिले, तुम्हाला जर ज्यावेळेस कळतंय का पाणी आपल्याकडे फ्लो जादा आहे, मग पाणी जादा पास झालं पाहिजे, तुम्हाला ड्रेनेज मोठ्या करावं लागणार ना, त्या तुम्ही करतीच नाही, त्या तुम्ही करतीच नाही. त्याच्यामुळे पाणी वाढणार कुठून? लोकांच्या कॉम्प्लेक्समध्ये जाणार, वरचं पाणी लोकांच्या गाळ्यात जातं, पाणी जाणार कुठं? लोकांच्या कॉम्प्लेक्समध्ये जाणार. पण या वर्षी तरी मी बघितलं, या आधीचं प्रशासनाने किंवा जे मुख्याधिकारी असतील काही, ते एकदम म्हणजे व्यापाऱ्याकडे येत पण नव्हते. पण आताचे जे मुख्याधिकारी साहेब आहे एवढ्या पावसात आले आणि कर्मचारी पण सतर्क होते, कर्मचारी पण मदतीच्या याच्यात म्हणजे काम करत होते. म्हणजे यावेळेस तरी प्रशासनाचे कामकाज मला चांगलं वाटलं, नाही तर मागच्या वेळेस आम्हाला मला फोन लावून बोलावं लागायचं, कारण इथे या कर्मचाऱ्यांना साहेब इथे या म्हणजे सांगावं लागायचं, तरी साहेब एक एक दीड तास तरी पहिले यायचे. पण परंतु आता ज्यावेळेस फोन झाला साहेबांना, एक 5-10 मिनिटात साहेब इथं हजर झाले.
यापूर्वी देखील तुम्ही ज्यावेळेस पाणी गेलं होतं त्यावेळेस तुम्ही आंदोलन केले होते, या ठिकाणी इशारा देखील केला होता, मात्र पुन्हा या ठिकाणी पाणी गेलं. आणि त्याचबरोबर या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत राधाकृष्ण विखे पाटील, त्यांनी देखील आदेश दिला होता का पाणी या ठिकाणी जाणार नाही, याबाबत त्यांनी देखील काळजी घ्यायला सांगितली, मात्र पुन्हा या ठिकाणी पाणी गेलं. कसं बघता या सगळ्या गोष्टी घेऊन?
मला
आणि कुठेतरी कॉम्प्लेक्सचा दोष आहे की या प्रशासनाचा दोष आहे?
नाही, कॉम्प्लेक्सचा तर दोष आहेच, पण परंतु पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी जो शब्द दिला होता, मी पाणी जाऊन देणार नाही, तर आणि आजही पाणी गेलेलं आहे. तर माझी म्हणजे मला ह्या गोष्टीत कुठल्याही प्रकारचं राजकारण करायचं नाही, परंतु राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना माझी विनंती आहे, जे काय व्यापाऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, 2-2, 3-3 लाख रुपये आज कमीत कमी एका एका व्यापाऱ्याचं नुकसान झालेलं आहे. जर तुम्हाला थोडी व्यापाऱ्यांची, ज्या सर्वसामान्य जनतेची माणुसकी असेल तर यांना तुम्ही 5-5 लाख रुपयाची मदत करावा. तुम्ही इतर इतर ठिकाणी भरपूर खर्च करताय, इतर सगळं काय करताय, पण ह्या गरीब व्यापाऱ्याच्या सुद्धा त्यांनी मदत करावा अशी माझी त्यांना विनंती आहे.
यापूर्वी देखील अशीच मागणी केली होती, व्यापाऱ्यांचं नुकसान झालं होतं, मात्र अद्याप त्यांना नुकसान भरपाई मिळाली
नाही दिली, नाही मिळाली, नाही मिळाली. नुकसान भरपाई दिली नाही, ती तर नाही दिली, पण साधं काम पण त्यांचं केलं नाही की जी परिस्थिती परत उद्भवू नाही असं सुद्धा त्यांनी केलेलं नाही. मागच्या प्रशासनाने काहीच केलेलं नाही. पण आता दुसरं जर असेल म्हणजे तर पालकमंत्री साहेबांना मी विनंती केली, पण खरी विनंती मी ना म्हणजे मी समजतो इथले आमदार राधाकृष्ण विखे पाटील नाहीये, इथले आमदार माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील आहे. सगळा कारभार ते बघत असतात. त्यांनी ते मोकळ्या मनाचे आहे असं जनता दाखवतात, तर त्यांनी अशी व्यापाऱ्यांना मोकळ्या मनाने त्यांनी 5-5 लाख रुपयाची त्यांनी त्यांना मदत केली पाहिजे अशी माझी विनंती. नाही तर आज सगळे म्हणतात मी पालकमंत्री आमदार राधाकृष्ण विखे पाटील आहे, इथले सूत्र सगळे डॉक्टर सुजय विखे पाटील हे करत असतात.
आता हे जे काही नुकसान झालंय, गाळे भाडं देखील कुठेतरी माफ केलं जात नाही त्यांचं आणि भाडं वाढतच चाललंय, भाडं पण देखील वेळेवरती वसूल केलं जाते. आता हे नुकसान भरपाई त्यांना मिळणार की नाही मिळणार, कसं बघताय सगळं?
गाळे जर व्यापाऱ्यांचे पैसे राहिले ना तर हे प्रशासन त्यांचे गाळे सील करतं. आणि ह्या मला म्हणजे उपासमारीची वेळ येते व्यापाऱ्यांवर. जर तुम्ही ज्यावेळी तुम्ही पैसा वसुली गोळा करणार आहे महसूल, आणि तो जर मग नुकसान झाल्यावर ते पण पालिकेने द्यायला पाहिजे ना तातडीने त्याच्यातून. तर मी आज ही जी परिस्थिती होती, तुम्ही म्हणजे आता आले, याच्या आधी गुडघ्याच्या वर पाणी होतं इथं या कॉम्प्लेक्समध्ये. त्याच्यामुळे आम्ही पहिले काय झालं, व्यापाऱ्यांना वाचवण्याचं काम केलं का त्यांचं नुकसान जादा होऊ नये, पहिलं प्राधान्य त्याला दिलं म्हणून आज बोललो नाही. तर ह्या गोष्टीत मला कुठल्याही प्रकारचं राजकारण करायचं नाही. फक्त माझी एक कळकळीची विनंती आहे प्रशासनाला आहे, मान्य पालकमंत्री साहेबांना पण आहे की ह्या व्यापाऱ्यांना त्यांनी कमी कमी 5-5 लाख रुपयाची मदत केली पाहिजे. आणि दुसरं, हे कॉम्प्लेक्स होणारा जो प्रकार आहे तो ह्याच पुढच्या पावसाळा येण्यापर्यंत याचा पूर्ण जो काय त्रास आहे तो त्यांनी हे केला पाहिजे.
जर या सगळ्या गोष्टी निदर्शनास झालं तर तुमची काय मागणी असणार आहे?
नाही, मग आम्ही ज्या ज्या पद्धतीने असेल त्या त्या पद्धतीने आंदोलन करू. आम्ही गरीब जनतेच्या बाजूने आहे, व्यापाऱ्यांच्या बाजूने आहे. कष्टकरी व्यापारी असो, कष्टकरी कामगार असो, त्यांच्या असो, आम्ही शिवसेना मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब यांची शिवसेना व्यापाऱ्यांच्या बाजूने आहे.
निश्चितच आपण जर बघितलं या सगळ्या गोष्टीवरती जे काही व्यापाऱ्यांचं नुकसान होत आहे आणि पाणी साचत आहे वारंवार, तर यावरती माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र पठारे हे आक्रमक झाले असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. News17साठी अजय जाधव, राहता.